हाय, हॅलो, नमस्कार. मधुराज कुक अँड क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवीन रेसिपी दाखवणार आहे आणि आता पंचमी आलेली आहे, त्याच्यामुळे पंचमीच्या सणाला हे करावंच लागतं. म्हणजे त्या नागोबाला ह्याचा नैवेद्य असतो आणि पूर्वीपासून हे करत आलेले आहे की नैवेद्याचा हा एक प्रकार आहे, तो करावाच. बघा, दुसरं कुठल्या सणाला नाही करत आपण, म्हणजे ह्या सणालाच करतो, म्हणजे ते त्याच्यासाठी करावंच लागतं हा नैवेद्य. छान असे पातळ पारी, भरपूर भरलेलं पुरण आणि तूप त्याच्यावर दुधाबरोबर खूप छान लागतं. आणि करून पहा, एकदम छान असं भरभरून तूप असतं टाकलेलं आणि पुरणाबरोबर छान लागतं आणि उकडलेलं असतं. म्हणजे आता त्यासाठी काय साहित्य लागतं ते पाहू आपण. एक वाटी मी छोटीशीच वाटी घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ, थोडी पांढरी वाटते कारण घरच्या डाळीची आहे मी, म्हणजे घरच्या हरभऱ्याची डाळ आहे ही, विकत्रीची नाही, त्यामुळे थोडीशी अशी पांढरट दिसते. आणि मी ती नीट करून घेतलेली आहे आणि 2 पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहे आणि 1 तास भिजवत ठेवणार आहे मी ती डाळ. आणि नंतर ती कुकरला लावून 3-4 शिट्ट्या देणार आहे. म्हणजे आपण पुरणाला डाळ कशी शिजवतो तशी शिजवून घ्यायची. तुमच्या इथे आता फेर ते धरायला चालू झाले असतील, मेहंदी काढायचं, नेलपेंट लावायचे, झोके आहेत का ते कमेंटमध्ये सांगा मला, कारण खेड्यात ते चालू होतं आहे, शहरी भागातच जरा थोडेसे आता हे प्रकार आता खूप मागं पडत चाललेले आहेत. खेड्यात अजून आहेत. आता त्याच्यानंतर गौराई त्या असतात, म्हणजे खूप सण असतात आता इथून पुढं मस्त चालू असतं. खेड्यात छान असतं सण ते साजरे करायचे. पण खरंच लहानपणीच्या खूप आठवणी असतात की आम्ही पण लहानपणी असं मेहंदीचे कोन नव्हते त्यावेळेस. मी 7वी 8वीला आल्यानंतर मग ते मेहंदीचे कोन ते माहीत झाले. मग असे पावडर असायची गणपती छाप मेहंदी, ते मिक्स पाण्यात करून मग ते सुईनी किंवा काडीनी असे डिझाईन मोठ्या मोठ्या बहिणी चुलत बहिणी काढायच्या, त्यांच्याकडे जाऊन बसायचो आणि झोक्यात बसून छान वाळवत बसायचो. फेर फेर धरले गाण्याचे आवाज, रात्री 12-1पर्यंत फेर असायचे. खूप आठवणी, छान असं वाटायचं. आता कणिक मी घेतलेली आहे, 5-7 चपातीची कणिक मळून घेतली आहे, जर पुरण राहिलं तर पोळ्या करण्यासाठी. आणि याच्यात मी मैदा नाही वापरलेला आहे, रोजचं रेग्युलर्सच मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. खूप छान होतात कणकेत मैदा घालायची काही गरज नाही. आणि डाळ पण शिजलेली आहे छान. आता मी येळवणी आपल्या पुरणाच्या त्या जाळीमध्ये ते पूर्ण काढून घेणार आहे आणि पाणी काढून घेणार आहे त्यातलं आणि परत त्याला चटका देऊन घेणार आहे. आणि येळवणीसाठी काढून घेतलेलं आहे ते पाणी.
आणि आता त्याच्यात मी एक वाटी डाळ घेतलेली, तर एक वाटीच गूळ घेणार आहे त्याच्यामध्ये, म्हणजे समप्रमाणे घ्यायचं, जेवढं डाळ घेतली तेवढीच गूळ पण घ्यायचा. आणि त्याच्यात मी विलायची पावडर टाकलेली आहे एक चमचा आणि अर्धा चमचा सुंठ पावडर टाकलेली. सुंठ पावडर का टाकली तर आता जरा थोडं पावसाळा पण आहे, सर्दी खोकला व्हायरल थोडं असतं, सुंठने छान आरोग्यासाठी असते, त्याच्यामुळे टाकलेले. आणि एक वाटी आता गूळ टाकलेला आहे. गुळाचे थोडेसे खडे आहेत, म्हणलं आता गरम ह्याच्यात वितळलंच, असे हलवून छान घ्यायचा गूळ वितळेपर्यंत, घट्ट होईपर्यंत, त्यातलं पाणी पूर्ण आटूस तोपर्यंत हलवून घेऊ. छान असं गूळ विरघळला की त्याचा कलर पण चेंज होईल. असं गुळामुळे थोडासा लालसर काळा किंवा काळपट थोडासा कलर येतो, पण हे दिंड ते गुळातले छान लागतात. असं झालं, आता घट्ट होत आले. मी आता पुरण यंत्रातच ते बारीक करून घेणार आहे, कारण पुरण यंत्रात खूप छान होतं. आता मिक्सरवर लावायचं असेल तर तुम्ही मिक्सरवर लावू शकता, पण ते थंड होऊ द्यावं लागेल पूर्ण, त्याच्याशिवाय मिक्सरवर करता येत नाही. त्यापेक्षा पुरण यंत्रातच करा आणि छान होतं पुरण त्याच्यात पण पुरण यंत्रात. आता माझं पुरण झालेलं आहे, जास्त पातळ पण झालं नाही, घट्ट पण झालं नाही, मस्त झालेलं आहे पुरण. आता मी एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवणार आहे, कारण वाफलून घ्यायचं आहे ते. आणि माझ्याकडे जर्मनची चाळणी आहे, त्याला तेल लावून घेणार आहे खाली चिटकुनी म्हणून. माझ्याकडं म्हणजे आपले केळीचे पानं नाही आहेत, मी ह्याच्यातच वाफलून घेणार आहे. तेल लावलं ना नाही त्याच्यात चिटकत नाही, काही नाही, छान असं वाफललं जातं. आता त्याच्यात मी तोपर्यंत करून घेते, तोपर्यंत पाणी उकळायला सुरुवात होईल. आता आपल्या एक चपातीला कणिक जेवढी घेतो त्याच्यात 2 उंडे होतील असं, म्हणजे तेवढ्या आकाराचे उंडे घ्यायचे आणि त्याच्यावर पुरण म्हणजे गोल जरा थोडेसे करायचे नैवेद्यासारखे, थोडेसे मोठे अजून, आणि त्याच्यात ते पुरण घालून त्याची छान पाळी झाली की त्याच्यात पुरण घालायचं आहे. आणि ते कसं बंद करायचं ते दाखवते तुम्हाला. आता ह्याच्यात पुरण घालून ठेवू, म्हणजे जेवढे उंडा आहे तेवढाच पुरणसुद्धा आपण घातलं जातं, त्यामुळे असं छान गच्च भरलेलं पुरण असतं, त्यामुळे गोड छान लागतं. असं टाकायचं पुरण आणि दोन्ही चारही बाजूने बंद करायचं. ते एक बाजूने घेतलं तर दुसरी अलीकडे बाजूने घ्यायचं बंद करून आणि राहिलेले दोन्ही बाजू बंद करून घ्यायचे. असं बंद केलं की छान बघा आता ते पाळी पण किती छान असे पातळ आहे, पुरणच जास्त आहे आता ह्याच्यात आणि असं छान झालेलं आहे. आता बाकीचे करून घेते आणि राहिलेले आता सर्व करून घेते मी. असं करून घ्या आणि पूर्ण वाफलून द्यायचे. खूप छान लागतं हे दिंड. आणि एक एक करून आता मी सर्व केलेले वाफलून घेते उकळलेले पाणी. आणि वरून थोडंसं तेलाची धार सोडायची, म्हणजे ते चिटकलं जाणार नाही म्हणून. असे आता कुठला कुठं बसते ते बघून ठेवून देते. आणि ताट झाकून ठेवायचं त्याच्यावर, म्हणजे वाफललं जातं. आणि थोड्या वेळाने खालची बाजू वर करायची, ते पण वाफलून घ्यायची. असं जास्त वेळ लागत नाही, 15 ते 20 मिनटात हे होतं आहे. आणि तुमच्या इकडं हे करतात का सांगा, आणि असंच करतात का ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कुठल्या गावचं आहे ते सांगा. म्हणजे विळीवर काही कापायचं नाही किंवा तव्यावर काही भाजायचं नाही असं काहीतरी म्हणायचे, म्हणजे होतं पूर्वी. आता काही नाही, आता पोळ्या ते आपण करतोच. पण असं मी पण गोष्टी ते ऐकलेल्या होत्या की असं शेतकऱ्यांनी हे केलं की मी असं हे करणार नाही, त्या दिवशी हे करून ये ते करून ये, असं मग कहाण्याच्या पुस्तकात होतं. आता मी ते वाफलण्यासाठी ठेवून दिलं आणि वर ताट झाकून ठेवले. 10-15 मिनटात वाफलून, 10 मिनटात वाफलून निघतं, जास्तचं नाही लागत, टाईम लागत नाही. आता छान एक बाजूनी वाफलून निघाले, म्हणलं दुसरी पण बाजू जरा वाफलून घ्यावी म्हणून पलटून ठेवलेले. आणि आता झालेले हे पण छान असं काढून घेते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि करून पहा नैवेद्य. धन्यवाद.